नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza shetkari या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती, दोन हजार नऊशे एकाहत्तर क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंच्याऐंशी तर कमाल पाच हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रत चाफा, दोन हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंच्याहत्तर तर कमाल पाच हजार आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल, चारशे सात क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार नऊशे चौवेचाळीस तर कमाल सहा हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत लोकल, पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार आठशे सत्तर, सर्वसाधारण व कमाल दरसुद्धा पाच हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर ही मुंबई बाजार समिती प्रत लोकल, एक हजार पाचशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत काबुली, अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार पाचशे तर कमाल आठ हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती धुळे प्रत लाल, चारशे तीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे पस्तीस, सर्वसाधारण पाच हजार आठशे तर कमाल पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, kanda, kapus बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.